सभा संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे वीस वी क्रमांक अठरा महाराष्ट्र कर विषयक कायदे विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. सभापती महोदय, अतिशय तसं बघितलं तर अर्थसंकल्प सादर करत असतानाच आम्ही राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं आणि त्याच्यामुळं त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता हे बिल आणणं क्रमप्राप्त होतं.
रेव्हेन्यूची परिस्थिती काय बघा ना, उत्तर आलेली आहेत का? रेव्हेन्यूची उत्तर आली आहेत का आणि मंत्री कोणी आहेत का? रेव्हेन्यूची उत्तर आली आहेत का आणि मंत्री कोणी आहेत का बघा ना.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास मध्ये सुधारणा करण्यासाठी सदर विधेयक सभागृहामध्ये मांडण्यात आलेलं आहे. आणि सभापती महोदय, मागे आपण जे ते दस्तऐवज करायचो त्याच्यामध्ये कमी पडलेल्या मुद्रांकावर दरमहा दोन टक्के दराने दंड वसूल करायची तरतूद आहे. आता याच्यामध्ये आपण नोंदणी न झालेल्या दस्तऐवजांच्या बरोबर नोंदणी झालेल्या दस्तावर देखील या कलमान्वये दंडाची कारवाई करणे शक्य आहे, म्हणून या अधिनियमात कलम तेहतीस ए चे नवीन कलम नवे कलम समाविष्ट करण्यात आलेले आहे.
शासकीय विधेयक व ठराव समितीचे प्रतिवृत्त
नोंदणी न झालेले परंतु निष्पादित दस्तऐवजांच्यावर दोन टक्के दंडाची तरतूद पूर्वीपासून कलम एकोणचाळीस मध्ये अस्तित्वात होती.
द्या ना मला.
आता मात्र सभापती महोदय, आपण तेहतीस अंतर्गत नोंदणीकृत दस्तऐवजाबाबत दोन टक्क्याऐवजी एक टक्का शास्तीची तरतूद नव्याने समाविष्ट करतो, म्हणजे ते चोवीस टक्क्याच्या ऐवजी आता बारा टक्क्यावर आणलेलं आहे.
विशेष उल्लेख किती आहे?
तसंच नोंदणी झालेल्या दस्तास कमी मुद्रांक शुल्क भरल्याने निष्पन्न झाल्यास मुद्रांक शुल्काच्या फरकाच्या रकमेवर दस्त निष्पादित केल्याच्या तारखेपासून आकारण्यात येणारा दोन टक्के ऐवजी एक टक्का कमी होईल दंड, आणि दंडाचे दर कमी केल्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि पक्षकारांवर देखील शास्तीबाबत दिलासा मिळणार आहे सभापती महोदया.
विशेष उल्लेख
आणि मुद्रांक अधिनियम कलम अठ्ठेचाळीस मध्ये मुद्रांक शुल्क परतावा मिळण्यासाठी अर्ज करण्याचा कालावधीची तरतूद पण केलेली आहे. या तरतुदीमध्ये सहा महिन्याचाच कालावधी ठेवलेला होता, पण आता त्या सहा महिन्याच्या मजकुराऐवजी एक वर्षाची सुधारणा आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि ही एक वर्षाची केलेली असल्यामुळं मुद्रांक परतावा अर्ज करणार, मुद्रांक परतावा मिळण्याचं थोडंसं सर्वांना, नागरिकांना आणि पक्षकारांना सोयीचं होणार आहे. आणि अर्ज का करण्याचा कालावधीमध्ये देखील वाढ केलेली आहे, त्याचाही नागरिकांना दिलासा सभापती महोदय मिळणार आहे. तसंच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. ही सुविधा कार्यालयीन वेळेत चोवीस तास उपलब्ध होणार असल्यामुळे नागरिकांना दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाण्याची पण गरज भासणार नाहीये.
हा हो ना,
तसंच मुद्रांक अधिनियम पन्नास मध्ये पोटनियम दोन मधील सहा महिन्याचा हा मजकूर तो आता एक वर्षाचा मजकूर दाखल करण्यात आलेला आहे.
तुम्हाला म्हणूनच विचार केला. अंतिम आठवडा प्रस्ताव घेतलाय का विचार त्यांना का म्हणजे कसं तिघून अडीच वाजता घ्यायचा?
या सुधारणामुळे देखील आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं क्रमप्राप्त होतं आणि म्हणून सभापती महोदय हे दुरुस्ती केलेली आहे.
अनिल परबांना विचारा. असं म्हणतायत त्यांना तुम्हाला, नाही तर दानवेला विचारा.
हे तसं बघितलं तर पक्षकारांच्या दृष्टीनं आणि नागरिकांच्या दृष्टीनं अतिशय चांगलं असं बिल आहे.
परब आले का?
सभागृहाने संमत करावं अशी विनंती.
याच्यात काय बोलायचं तुम्हाला? हा प्रस्ताव असा की आ- काय असं याच्यात बोलायचं नसतं या बिलामध्ये. ते असलं तरी कर विधेयकात.
आहे की आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगताना दोनदा वेळा, तीनदा वेळा सांगितलं, दिलासा मिळणार आहे असा.